नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्या ताईंना. तर आजचा लाईव्ह पुन्हा एकदा आपण चालू केलेला आहे, कारण लाईव्ह आपला मध्यंतरी बंद झाला होता. कारण त्या शॉपला व्हिजिट सुद्धा चालू केलेली आहे. बऱ्याचशाच ताई ज्या पुण्यात राहतात, ऋतुजा मगदुम, श्री स्वामी समर्थ शीतलताई, खूप दिवसांनी लाईव्ह घेतला आहे, बरं वाटलं. आता रोज लाईव्ह होणार आहे तुमच्या सर्वांचा. तर आज बघा, कुंचन सेवा घेण्यासाठी कवठे महाकाळवरून एक 3 ताई आल्या होत्या. तर कुंचन सेवेचे खूप चांगले अनुभव आणि चांगले रिझल्ट आहे, हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. अखंड लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती, अडकलेले पैसे, व्यवसाय, उद्योग, त्यासोबत नोकरी यासाठी धनलक्ष्मी कुंचन सेवा प्रभावी सेवा आहे. बऱ्याचशा ताई सेवा घेत आहेत. तर अजूनही कोणत्या ताईंना सेवा घ्यायची असेल त्या सेवा घेऊ शकता. जागृती जोशी, श्री स्वामी समर्थ ताई, खूप खूप मी बरी आहे, तुम्ही कशा आहात?
पण हा नाही ना.
नाही ना, मग नको दाखवू.
त्याला साईड.
धनलक्ष्मी कुंचन सेवा कितीला आहे ताई? व्हॉट्सअप मेसेज करा, बुकिंग नंबर पिन करत आहे.
असंच बघायचं.
जरे बुकिंग नंबर पिन करून ये बरं.
नाहीतर कार्ड घालून बघायची.
नथ नथ घाल.
घेतलाय का?
काकू स्टोन पडतात तर तुम्ही व्यवस्थित त्यांना घालून द्या.
हो. हा, तेच की म्हणलं घेतलाय का तुम्ही?
तुला प्रॅक्टिस आहे ना ग त्या नथीची?
ए धर ग वैष्णवी.
एकान धरा, कारण स्टोन पडतात मग ते लय त्याला हात नका लावू.
खूप असं म्हणजे नाजूक काम आहे. थोडंसं वेळ असं
ह्याला होल नाही.
तर ज्या ताई पुण्यामध्ये राहतायत किंवा बाहेरून येणार आहेत त्या ताई नक्की या कुंचन सेवा घ्यायला, कारण पूजा विधी करून तुम्हाला देणार आहे. आता बऱ्याचशाच मला ताईंनी मंगळसूत्राबद्दल कमेंट केल्या होत्या काही व्हिडिओला, शॉर्ट व्हिडिओला वगैरे. तर हे मंगळसूत्र कुठं केलं ताई? तर हे मंगळसूत्र जे आहे ते पुन्हा गाडगीळमध्ये केलेलं आहे. भरपूर ताईंना बनवायचं आहे डिझाईन.
होल नाही म्हणलं कसं बसणार मग?
तर तुमच्याशी सर्वांशी संपर्क लाईव्हच्या माध्यमातून साधता येतो.
दुसरं नाही का मग कुठलं?
प्रवीण अर्चना शिंदे ताई धन्यवाद ताई.
मॅडम, त्याला होलच नाही.
योगिता ताई, योगिनी ताई धन्यवाद. काय बघू आणि इकडं
होलच नाही त्याला.
सरांना दाखव जा, बुकिंग नंबर पिन करायचा.
हा, सांगितलं.
तर लवकरात लवकर लाईव्ह जॉईन करा. तर बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा बघा सुंदर असा बघा डिझायनर मुकुट. आता भरपूर ताईंनी शॉपवरती येऊन पहिल्या गुरुवारी दुसऱ्या गुरुवारी खरेदी केलेली करताय, दुसऱ्या गुरुवारसाठी सुद्धा खरेदी चालू आहे. तर बघू शकता गोल्डन डिझाईन आहे, कमळाचं सुंदर असं फुल आहे आणि ह्या डिझायनर स्टोन मधला मुकुट आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा.
बरं आलं बघितलं तुम्ही.
काकू त्याच्यामध्ये दुसरा नाही का हो?
बघितलं म्हणून बरं. गोल नाही असेल ना.
असं आहे.
बघा होताय दुसरा तुम्हाला, तुम्ही कुठला घेतला आता?
स्टोन.
ती कसं आहे?
ह्याची प्राइस आहे काहीतरी 2200 काहीतरी.
2200. आणि तो खालचा?
हा थांबा, हा 1600चा आहे.
तुम्ही घेतला त्याच्यातलाच
बघा त्याला नथ आहे का?
हा घ्यायचा आहे, आहे ना नथ,
हा आहे का? हा देतो.
नथ असलेला घ्या.
नथ हा पाहिजे.
हा.
तर बघा आता एक ताई आले आमच्याकडे शॉपवर व्हिजिट करायचं,
त्याला परत टाकाय बघा बॉक्स.
नाही असू देते देतो.
त्यांनी बघा सुंदर असा महालक्ष्मीचा
हा हा,
दुसरा काढेल
मुकुट आपल्याकडे
त्याच्यामध्ये.
तो
ऑर्डर केलेला आहे. आता घेता येते बरं का, तुम्हाला दाखवते
हा, बोल ना.
1600.
किती.
1600.
यांच्यामधला अजून एक आणि त्यांना हाच दे, राहू दे तो साईडला, हा घेता येते, हा पण छान आहे.
कुठला? हा ते.
तर बघा हा जो मुकुट आहे ह्याची किंमत आहे 1600 रुपये प्लस कुरिअर चार्ज. हा पाहिजे आहे. ऋतुजा ताई मेसेज लवकरात लवकर करा बरं का, कारण मुकुट बघा आता मी काढल्या काढल्या ताईने ते घेतलाय, कारण मुकुट भरपूर स्टॉक आउट होत चाललेत.
तुटल्या नाही आता. ती फोन चालवते.
ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचं आहे. सुंदर आणि पूजा करून तुम्हाला मुकुट मिळणार बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. हे बघा नाकामध्ये अशी सुंदर अशी नथ आहे, तुम्ही बघू शकता, आणि गोल्डन कलर मध्ये हा मुकुट आहे. फक्त 1600 रुपये किंमत आहे Plus courier charge.
हे नाही बसणार.
ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा.
तो तुम्हाला हवं तर तो लाकडी घ्या.
बुकिंग नंबर पिन केलेला आहे, त्या नंबरला मेसेज करा,
मग हा एक आहे, हा पाहिजे होता.
लाकडी घेतली. त्याच्यात बसेल तो.
बरं चालेल.
स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. तर बघू शकता सुंदर असं मोतीचं वर्क आहे, कुंदन वर्क आहे,
ते आता कुठं लय लांब आहे आता. आता माहित झालं
हा.
खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आपल्याकडे कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट अवेलेबल आहे.
माहित.
ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
किती ते कशासाठी वापरतो?
क्वालिटी बघू शकता मुकुटची, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे.
ती ती मोठी ही
ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा.
हो
श्री स्वामी समर्थ. 1600 रुपये.
त्याच्यात ठेवायचं.
खरंच ताई तुमच्याकडचे मुकुट खूप छान आहेत, मी माझ्या गावाला पाठवले, त्यांनी कधी असे मुकुट पाहिले नव्हते, तर माझ्या घरच्यांना खूप छान वाटलं.
आणि मोठे डिस्प्ले असले होतं का नाही?
हे मुकुट पाहिल्यावर मी पुण्यातून कुरिअर केले होते माझ्या गावाला. ऐश्वर्या ब्युटी पार्लर, धन्यवाद, मनापासून आभार तुमचे.
ही एक आहे. ती मंदिरात नाही ना बसायची, खूप मोठी आहे.
तर बघा सुंदर असे मुकुट आपल्याला अवेलेबल आहेत, लवकरात लवकर मेसेज करा.
मला नाही.
मार्केटमध्ये ह्याची किंमत 2200 ते 2300 आहे, आपल्याला फक्त 1600 रुपये मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
हा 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 त्याच्यात बसून जातो.
बघा सुंदर अशी नथ सुद्धा आहे, बघू शकता सुंदर अशी नथ आहे आणि कुरिअर चार्ज जे असतील ते पे करावे लागतील तुम्हाला. जड आहे, भरीव आहे, रेखीव आहे, कोरीव आहे.
हो का?
वैभव लक्ष्मी व्रताला किंवा प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी कलशाला जरी लावला तरी वर्षभर चालतो हा मुकुट. तर एवढ्या सुंदर कोडचा मुकुट आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. ताई धनलक्ष्मी सेवा कशी करायची सांगा. आपल्या चॅनलवरती ताई व्हिडिओ आहे, व्हिडिओ नक्की बघा. धर रे, ह्या ताईंचा आहे ना, तुमचा आहे ना ताई?
नाही, दुसरा आहे त्याला.
दुसरा घेतला का?
दुसरा आणून दिला त्याने.
बरं ठीक आहे.
म्हणजे सेम तोच आहे.
हां पण नथ आहे का?
त्याच्यावर पण तेच आहे. हा.
हो आहे.
आहे ना, आण रे.
हे बघतो बघतो फक्त.
कमळाचा नीट ठेव, तिथेच राहू दे, थांब ना, राहू दे, नको लगेच भरू.
हा, काढायचं आहे का?
तर बघा हा सुद्धा एक कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट
सुंदर आहे बरं का.
हा,
आहे. ह्याच्यावर नाही का रे हा कृष्णा, ह्याची प्राइस
कुठला? हा, त्याच्यावर आहे. त्याची 1300, 1300.
नक्की का?
नक्की नाही माहिती.
जर विचारून ये शिस्तीत जा. आणि इकडे तो कमळाचा.
ही पेंटिंग वाली आहे ना.
तर हा बघा कमळाचा जो मुकुट आहे तो हा, ह्याची प्राइस आहे 2200 रुपये. 2500 आहे, तुम्हाला ऑफरमध्ये 2200 मध्ये मिळणार आहे. कारण आपल्याकडं आता सध्या गुरुवार स्पेशल मुकुटच चाललेलं आहे जास्त. ताई मी नाही दादा आहे. ओके पृथ्वीराज विकास चव्हाण, ओके दादा, तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन सेवेची लिंक पाठवली जाईल, तशी बघून सेवा करा. तर बघा हा कमळ आणि चंद्रकोर असणारा सुंदर असा मुकुट अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. आणि खूप डिझायनर आहे, मोती आहे आणि स्टोन वर्क आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे मुकुटची, तुम्ही बघू शकता. सुंदर क्वालिटीचा मुकुट आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. हा कशातला आहे रे, हा कशातला?
प्राईस नाही सांगितली, सांगितली मॅडम हे सर.
तर बघा सुंदर असा बघा हा सुद्धा एक मुकुट आहे.
प्राईस नाही सांगायला सांगितलं.
ज्या ताईंना जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. कोल्हापूर महालक्ष्मी स्पेशल मुकुटचं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासोबत साडी, साडी घे रे, ती लाल घे, 2-3 साड्या घे, 2-3 साड्या घे.
agarbatti.
ते तुम्हाला कुंचन घ्यायचंय ना?
हो.
कुठून आलाय तुम्ही?
बिजली नगरहून गुरुद्वार चौक.
थांबू शकता का अर्धा एक तास? अर्धा तास बरं बघा,
हो, थांबते ना. झालं तुमचं काय करायचं?
हम्म.
तुम्हाला पूजा करून देते.
हा, मी पूजा करूनच घेणार आहे तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म,
<laughs> तसा घेणारच नाही का?
<laughs>
बरं बसाय का, थोडा लाईव्ह घेऊ आपण, तुमची पूजा करते मी.
नाही नाही, मला नको व्हिडिओ मध्ये.
हम्म.
नाही नाही पूजा करू आपण, थोडस थांबा.
हा हा हा, थांबते मी.
हे बघा अशी साडी आहे, या साडीला पदर सुद्धा आहे बरं का. बऱ्याचशा ताईंना मार्गशीर्ष महिन्यासाठी बघा सुंदर असं साडीचं कलेक्शन बघायचं होतं. तर हा लाल कलर आहे, म्हणजेच रेड कलर आहे, सुंदर असा रेड कलर आहे साडीमध्ये. क्वालिटी एक नंबर आहे बरं का. ज्या ताईंना कलशासाठी साडी, पदर सुद्धा आहे, तुम्ही बघितलं ऑलरेडी असा पदर सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. आणि साडी खूप सुंदर आहे बरं का. ज्या ज्या ताईंना कलशाची साडी हवी आहे त्या ताईंनी व्हॉट्सअप लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर मिळणार आहे तुम्हा सर्वांना. तर बघा असा तुम्ही मुकुट सुद्धा घालू शकता आणि खूप छान क्वालिटीचा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. हे बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा हा मुकुट आहे आणि त्याला साडी बुकिंग नंबर पिन केलेला आहे. ताई ताई मी कालच धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केला आहे, खूप इच्छा होती. धन्यवाद ताई, तुमच्याकडे क्वालिटी भारी आहे, धन्यवाद, मनापासून आभार आहे दादा. ताई भक्ती चंदन ढोबळे, मुकुट खूप सुंदर आहे, धन्यवाद भक्ती ताई, तुमचे मनापासून आभार.
ते
तर बघा, ज्या ज्या ताईंनी कुंचन शॉपवरती, आपलं शॉप पुणे चिंचवडमध्ये आहे, ज्या ताई व्हिजिट करू शकत असतील त्या स्वतः येऊन व्हिजिट करा. आणि ज्यांना खरंच पूजा साहित्य खरेदी करायचं आहे अशाने व्हिजिट करा, कारण खूप ताई येतात, काही घेत नाही, बघतात, वेळ वाया जातो, कारण वेळेची आणि आमच्याकडं जागा कमी आहे बरं का व्हिजिट, कारण पॅकिंग पण काम चालतं.
बघितलं नाही आपण, नाही तर काढून ठेवलं. आहे की.
त्यामुळे ज्यांना खरंच घ्यायचं आहे त्या ताईंनी नक्की शॉपला व्हिजिट द्या.
हो, तेच म्हणाले ना त्याला.
ताई साडी उलटी करून दाखवा. हे बघा ताई, अशी आहे, उलटी करून अशी साडी आहे आणि पुढून अशी साडी आहे.
मोठा नाहीये का
ह्याच्यामध्ये खूप कलर कॉम्बिनेशन, साड्या पण काढ सगळ्या, असू दे.
एवढीच साईज
तिथे दुसरं पण काढलं.
तर बघा सुंदर असा हा कलर आहे, रेड कलर. ज्यांना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. साडीचे कलर बघा, ग्रे कलर, हे बघा सुंदर असा ग्रे कलर. आता ह्याच्यावर सुद्धा बघा, जो की आता ताईंनी मुकुट घेतलाय, असा मुकुट छान दिसतो बरं काय साडीवरती. तर साडीचा कलर बघा, ग्रे कलर आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटी. बघा ही ग्रे कलरची साडी आहे, मार्गशीर्ष स्पेशल.
ह्याचं आहे का तसं?
ज्या ज्या ताईंना मार्गशीर्ष महिन्यासाठी साडी हवी आहे कलशाची, त्याचबरोबर ज्या ज्या ताईंना सुंदर असं पूजा साहित्याचं कलेक्शन हवं त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
छोटे
क्वालिटी एक नंबर आहे बघा, मुकुटची क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा.
हेच आहे बॉटम मधलं.
हे बघा सुंदर क्वालिटी बघा साडी आणि मुकुट आपल्याकडे
बंद आहे तो.
आणि ते
अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा.
तुम्ही एकच साडी सिलेक्ट केली का ऑरेंज कलर?
त्याच बघा अशी सुद्धा साडी आहे बरं का. ही बघा म्हणजे शालू टाईप मध्ये सुद्धा साडी आहे आणि असा पदर येतो. हे बघा शालू टाईप मध्ये साडी आणि पदर. तर तुळजाभवानी मातेचा मुकुट सुद्धा आहे बरं का, हे बघू शकता तुम्ही. कलशाला असा जेव्हा मुकुट घालणार तेव्हा अशी साडी घालाय बघा, तुळजाभवानी मातेचा मुकुट आणि साडी हे बघा.
हे स्वामी बंद.
ताई नाही ताई पाण्यामध्ये नाही घालायची, कारण ही साडी आहे ना पाण्यामध्ये धुण्यासारखी नाहीये, कारण ह्याला धुवायची गरज नाहीये, कारण ह्याचा टिप्सनेस जो असतो तो निघून जातो, त्यामुळे कुणी वॉश करायची नाही ही साडी.
त्यांच्यापर्यंत तुमच्या ऑर्डर ट्रेंडिंगला जातात आणि परत वर येईपर्यंत वेळ लागतो. आणि आम्ही तिघी चौघ जणी आहे ना, मग प्रत्येकीकडे गेले की प्रत्येक जण विचारणार असं होतंय ना.
हे बघा सुंदर क्वालिटीची साडी, हे बघा सुंदर क्वालिटीचा बघा असा मुकुट येतो तुम्हाला तुळजाभवानी मातेचा. ज्या ताईंची तुळजाभवानी माता आहे त्यांनी नक्की ऑर्डर करा. तर बघा सुंदर असा कमळाचा डिझायनर मुकुट हे बघू शकता, वरती कमळाचं फुल आहे, खाली स्टोन आहेत आणि नथ सुद्धा आहे बरं का, आणि डोळे वगैरे बघू शकता किती रेखीव आहे बरं का ही.
वेगळं वेगळं करतो तो. हा, ते प्रत्येकाचं वेगळं वेगळं होतं ना, मग गेली की विचारणार असं.
आपल्याकडे तुळजाभवानी मातेचा मुकुट भरपूर ताईंनी ऑर्डर केलेला आहे. ताई मी तुमचे व्हिडिओ रोज बघते, धन्यवाद भक्ती ताई, तुमचे मनापासून आभार.
पण मला
प्राइससाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, धन्यवाद दादा.
बरोबर आहे ना,
प्राइससाठी व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला व्हॉट्सअपला प्राइस, कुरिअर चार्जेस वगैरे डिटेल्स मिळतील. तर बघा अशी सुंदर अशी साडी सुद्धा तुम्ही कलशासाठी घेऊ शकता. ज्या ताईंना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असा बघा तुळजाभवानी मातेचा कमळ असणारा, स्टोन असणारा सुंदरसा मुकुट.
बरोबर.
तर बघा असा सुद्धा एक तुळजाभवानी मातेचा मुकुट आहे आणि डोळे सुद्धा ह्याच्यामध्ये आहेत बरं का. डोळे तुम्हाला वेगळे मिळते, फेविक्विकने चिटकायचे असतात. तर बघा सुंदर असा बघा तुळजाभवानी मातेचा मुकुट हे बघा स्टोन वर्क मध्ये आहे आणि क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीचा मुकुट आहे. ज्या ताईंना तुळजाभवानी मातेचा मुकुट हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे, बघू शकता स्टोन मध्ये. तर तुळजाभवानी मातेचे मुकुट साडी तुम्ही ही घेऊ शकता. खूप सुंदर छान क्वालिटी साडी आपल्याकडे उपलब्ध आहे.
पहिला आता कसं आहे ताई, आतापर्यंत काय गेल्याच्यानंतर होते तसं, कारण प्रत्येकाचा कस्टमर, एवढे कस्टमर आहेत आमच्याकडे, एवढे पेंडिंग आणि ऑर्डर्स आहेत.
ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
हो, नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
सुंदर असा कलर पिंक कलर, सुंदर असा बघा हा पिंक कलर आहे साडीमध्ये.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं. मी समजते की तुमचं
ज्या ताईंना जो हवा अगदी तुम्ही तो करू शकता. क्वालिटी एक नंबर. तुम्ही ह्याच्यावरती बघा हा मुकुट किती छान दिसतो आणि जेव्हा तुम्ही कलशाला सजवता तेव्हा एक वेगळंच वाटतं बरं का.
हो, बरोबर आहे.
घरामध्ये एक पॉझिटिव्ह साक्षात लक्ष्मी माता असा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे.
तुमचं बरोबर आहे. मी कुठं म्हणतच नाही.
तर ज्या ताईंना मुकुट सोबत साडी पण हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर. आणि दुसरा मुकुट
ओके, चालेल चालेल.
त्याला व्हाईट साडी घालू.
थांब ना.
रिफंड करायचं ना, ठीक आहे.
तर बघा हा मुकुट जो आहे तो व्हाईट मध्ये आहे, खूप सुंदर आहे बरं का. हे बघा तुम्ही ह्याला अशी व्हाईट साडी सुद्धा घेऊ शकता. जसं ज्याला शक्य आहे पूजा करणं तसं तुम्ही करू शकता. नवरात्रीमध्ये सुद्धा बऱ्याचशाच ताई 9 रंगाच्या 9 साड्या घालतात कलशाला आणि महालक्ष्मीचं रूप देतात. तर नवरात्रामध्ये सुद्धा 9 रंगाच्या 9 साड्या घालून तुम्ही महालक्ष्मीची सुद्धा पूजा सेवा वगैरे करू शकता. तर बघा सुंदर असा साडीचा कलर आहे आणि सुंदर असा बघा कलर हे बघा ह्याला सुद्धा असा पदर आहे, तुम्ही बघू शकता. कलशाला नारळ हा पदर वरती घालायचा आहे आणि सुंदर असा बघा मुकुट सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. बघा सुंदर असा मुकुट, जो मुकुट हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. बुकिंग नंबर पिन केलेला आहे खाली, swamimurtiartचा बुकिंग नंबर पिन केलाय, त्याला मेसेज करा.
तुम्ही एकदा
ऐका ना,
म्हणलं की
ह्यातलं एक द्या.
हा.
हे बघ रे, हे बघ बघ
पुस्तक का?
हां,
लागलं.
ते
बघितलं.
अच्छा, ते पाहिजे.
आणि तिकडचा मुकुट आणतो कुठला.
हो.
हा हा दाखवला की तो आपण.
पुस्तकं पण द्या, परत कुठं हुडकत बस.
हे बघा सुंदर असं बघा आपल्याकडे हा प्लेन सुद्धा आहे तुळजाभवानी मातेचा मुकुट. साडीच्या प्राइससाठी सुरेखा ताई खाली बुकिंग नंबर पिन केलेला आहे, त्या बुकिंग नंबरला मेसेज करायचा आहे. बुकिंग नंबर पिन केलाय त्याला मेसेज करायचा आहे.
7 किंवा 5.
सुंदर असा बघा तुळजाभवानी मातेचा मुकुट प्लेन मध्ये.
7.
जास्त द्या, आमच्या इथं बायका खूप येतात. 11 द्या.
त्याचबरोबर बघा सुंदर असं बघा आपल्याला हा सुद्धा एक मुकुट आहे कोल्हापूर महालक्ष्मीचा. मंगला म्हात्रे, गायत्री फ्रेम घरात लावू शकतो का? सर्व साहित्य खूप छान. हो ताई लावू शकता, उत्तर कोपऱ्याला गायत्री फ्रेम तुम्ही लावू शकता. सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा.
हे घ्या, हा एक जास्त आहे.
काकू हे द्या इकडे आओ काकू.
काय देऊ? हा.
आणि हा पण द्या, तो पण द्या खाली. हा द्या.
तर बघा कोल्हापूर महालक्ष्मीचा सगळ्यात मोठ्या साईजचा मुकुट आणि साड्या सुद्धा भरपूर कलर कॉम्बिनेशन आहे बरं का.
11ला ना.
हे बघा साड्यांचं कलर कॉम्बिनेशन आपल्याला भरपूर आहे. तर बघू शकता हा सुंदर असा बघा केशरी कलर आहे.
अजून कुठला आहे का agarbatti छान वगैरे?
तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो घेऊ शकता.
agarbatti आहे रुद्राक्ष, रोजूर आहे, केशरी नाही, भीमसेन,
साडी पण घेऊ शकता किंवा साडी असेल तर फक्त मुकुट सुद्धा घेऊ शकता. तर बघा हा कोल्हापूर महालक्ष्मी मातेचा सगळ्यात मोठ्या साईजचा मुकुट आहे
लव्हेंडर आहे,
भीमसेनीच ना agarbatti आली.
आणि साडी बघा केशरी कलर आहे. साडीचा कलर बघा सुंदर असा केशरी कलर आहे.
कापुरी, हा कापुरी भीमसेन.
ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून सुंदर अशी साडी ऑर्डर करायची आहे.
agarbatti आली त्याच्यात.
हो, बरेच दिवस झाले आपल्याकडे.
त्याचबरोबर बघा सुंदर असा बघा हा सुद्धा एक कलर आहे.
लव्हेंडर पण एक आहे, तो पण छान आहे. खाली काय हा एक ठेवून दे, नंतर ठेवा
सुंदर असं बघा ही साडी सुद्धा आहे आपल्याकडे. क्वालिटी एक नंबर आहे, बघू शकता.
हा हे हे
आणि तुम्ही ह्याला हा छोटा मुकुट आता जो दाखवला म्हणजे दोन्ही साईज आहेत बरं का. जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या.
वास छान आहे.
साईज बघू शकता मुकुटची, सर्वात मोठा आणि सर्वात छोटा दोनच साईज मध्ये कोल्हापूर महालक्ष्मी प्लेन मुकुट आहेत आपल्याकडे.
तो आहे का? हम्म.
ताई देवीचे डोळे तुमच्याकडे भेटतील का? कोणत्या देवीचे? फक्त डोळे भेटत नाहीत. ज्यांनी मुकुट घेतलाय आपला तुळजाभवानी त्यांच्यासोबत डोळे मिळतात वेगळे. तर बघू शकता सुंदर असा मुकुट आहे. हा बघा मोठ्या साईज आणि हा छोटा साईज, दोन्ही साईज मध्ये आपल्याकडे मुकुट अवेलेबल आहे.
त्याला देऊन ये सांगितलं ना.
ज्या ज्या ताईंना जो मुकुट हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
नाही नाही, ते रिफंडच सांगून आली.
क्वालिटी मुकुटची एक नंबर आहे बघा.
हा आहे.
दोन्ही साईज मध्ये जो साईज हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा.
त्या दिवशी पण बोलली ती, ती चष्मा बोलली त्या दिवशी पण, एक रिफंड करा मला माझे छोटे असं बोलले.
आता साडीचं कलेक्शन बघू शकता. महाराष्ट्र पूजेसाठी साडी बघा, असा पदर आहे कलशाला घालण्यासाठी. पैठणीमध्ये सुंदर असा कलर आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान दिसतो बरं का.
पण तेव्हा नव्हतेच साड्या.
साडी कलशाला जेव्हा तुम्ही साडी घालता तेव्हा त्याचा लुक काहीतरी वेगळाच दिसतो. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. कलर बघा केशरी कलर, सुंदर असा केशरी कलर, सुंदर असा बघा पिंक कलर, सुंदर असा पिंक कलर, सुंदर असा बघा ग्रीन कलर. हे बघा कुंचन सेवेत साहित्य घेतलं का?
बोलायला पाहिजे.
हो, सांगितलं होतं त्यांना.
सांगितलं काकू त्याला साहित्य दिलं कुंचन सेवेचं?
नाही, द्यायचंय वैष्णवी.
वैष्णवी यांना.
तुमच्या सेवेचं साहित्य
सुंदर असा बघा ग्रीन कलर, ज्या ताईंना ग्रीन कलर हवा त्यांनी मेसेज करा. सुंदर असा ग्रीन कलर,
कुंचन
सुंदर असा व्हाईट कलर.
कुंचन वरती आहे
सिंपल मुकुट आहे का?
कुंचनवरती आहे ना.
आत्ताच दाखवला ताई तुम्हाला मी महालक्ष्मीचा.
ते साहित्य दाखव.
कुठे ठेवलं चांदीचा डबा?
हे घे.
हे बघा ताई, असा एकदम सिंपल सुद्धा मुकुट आहे. प्राइस साठी मेसेज करा.
तो वरच ठेवलं वाटतं.
प्राइससाठी मेसेज करा. असे दोन्ही सिंपल सुद्धा तुम्हाला मिळतील.
काढायला.
स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा.
हा.
चिंचवड, चिंचवड पुणे. तर हे बघा सुंदर असं आपल्याकडली पांढरी व्हाईट कलरची साडी सुद्धा अवेलेबल आहे.
आणि नंतर मी ह्याच्यामध्ये ठेवते.
त्याच्यामध्ये बघा आता जो दाखवला कलर पिंक कलर म्हणजेच गुलाबी कलरची साडी, कलशाला असा पदर सुद्धा तुम्हाला टाकता येतो आणि खूप सुंदर क्वालिटीची साडी आहे. त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असा ग्रे कलर, हे बघा सुंदर असा ग्रे कलर. ज्या ताईंना जो कलर हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचमध्ये बघा तो पिंक आहे ना, तो पिंक तिकडे तिकडे वरती सुंदर असा बघा हा सुद्धा
ते
दिलं ना.
कलर आहे रेड कलर, सुंदर असा रेड कलर.
घेऊन ये चांदीचा हा.
आता एक काठपदर असल्यामुळे ह्याची प्राइस वेगळी आहे बरं का बाकीच्या साड्यांच्या. तर मी साध्या पण साड्या दाखवते. आता तुम्ही बघू शकता ही जी साडी आहे त्या साडीला तुम्हाला सुंदर असा मुकुट सुद्धा लावता येतो. तुम्ही बघू शकता हे बघा सुंदर असा मुकुट ह्याला सुद्धा तुम्हाला असा लावता येतो आणि सुंदर क्वालिटीची साडी आहे बरं का आपल्याकडली. नेहा श्री स्वामी समर्थ लाईव्ह भरपूर ताई आलेले आहेत. पुन्हा एकदा मी तुम्हाला हे कलेक्शन दाखवते, लवकरात लवकर लाईव्ह जॉईन करा. तर सुंदर असा बघा हा कलर आणि ही साडी, तर हा मुकुट जो आहे तो स्टोन मध्ये आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर. त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे जो की गुलाबी कलर आहे आणि ह्याला नेव्ही ब्ल्यू कलरचे काठ आहे. हे बघा कलर कॉम्बिनेशन बघा, जो कलर आवडतोय तो अगदी खरेदी करा. तर बघा साध्या साड्यांमध्ये पण साडी आहेत, ही सुद्धा साडी आहे आणि त्याचा हा पदर आहे. तुम्ही बघू शकता साध्या साड्या ज्यांना हव्या आहेत त्यामध्ये बघा असा पदर आहे खूप सुंदर. पैठणी आणि ब्रॉकेट दोन्ही प्रकारच्या साड्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. जो हवा त्यासाठी मेसेज करा. ठेवून दे कृष्ण मुकुट.
नाही ते
हा बघा सुंदर असा हा रेड कलर, सुंदर असा रेड कलर. ज्याला रेड कलर आणि पदर हवा त्यांनी मेसेज करा. सुंदर असा रेड कलर साडीमध्ये वॉशेबल नाही येत ही साडी, तुम्ही फक्त कलशाला घालू शकता. हे बघा सुंदर असा बघा हा सुद्धा एक कलर आहे, कारण त्याचा टिपनेस जो असतो तो कडकपणा निघून जातो. हे बघा सुंदर असा पर्पल कलर, सुंदर असा पर्पल कलर. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. आणि त्याच्यामध्ये बघा सुंदर असा मस्टर्ड येल्लो, हे बघा जो हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर आजचं असं कलेक्शन होतं साड्यांचं. पुन्हा आपण लाईव्ह भेटणार आहोत उद्या बरोबर दुपारी 2 वाजता. हा बघा सुंदर असा हा पण आहे घागरा साडी. हे बघा ह्याला खाली असा पदर आहे आणि वरती अशी साडी आहे, घागरा साडी कलशासाठी. घागरा साडी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा ग्रीन कलर आणि ऑरेंज कलर कॉम्बिनेशन, घागरा साडी कलशाची, green colour orange colour combination, screenshot घ्या, मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा पिंक कलर, हे बघा सुंदर असा पिंक कलर आणि नेव्ही ब्ल्यू कलर, कलशाची साडी, घागरा साडी.
हो.
सुंदर असा बघा, हा सुद्धा एक कलर आहे, खूप सुंदर आहे. ताई तुमचे शॉप कुठे आहे? पुणे चिंचवड.
तो खाली ठेवलाय त्याच्या.
हे बघा, सुंदर असा हा सुद्धा कलर आहे आपल्याकडं.
नाही बाबा, फक्त साडेचारशे.
त्याचं बघा, हा सुद्धा एक कलर आहे, व्हाईट कलर आणि पिंक कलर. जो कलर हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर असे साड्या मुकुट आपल्याला अवेलेबल आहे. जे हवं त्यासाठी लवकरात लवकर बुकिंग नंबरला मेसेज करा. पुन्हा बरोबर दुपारी 2 वाजता आपण लाईव्ह भेटणार आहे. पुन्हा एकदा तुम्हाला लाईव्ह कलेक्शन बघायला मिळणार आहे. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
झालंय तुमचं ताई हे?
हो, जाऊ.